जनतेने नाकारलं आणि म्हणून आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकामध्ये पराभवाची भीती आणि मग यामधून जनतेला कन्फ्यूज करून आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पुन्हा आपली जमानत वाचवण्याकरता Sharad Pawar साहेब धडपड करतायत. आणि मारकडवाडीमध्ये आलेले लोक कोण आहेत? पवार साहेबांचे कार्यकर्ते आहेत. जनता कुठे आहे? जनतेने तर विधानसभेला दाखवून दिलं की लोकसभेचा खोटारडेपणा जो होता तो जनतेने नाकारला आणि विधानसभेला जनतेने आम्हाला भरभरून मतं दिले आहेत. मग एवढंच आहे तर मारकडवाडीमध्ये यापूर्वी ज्या ज्या निवडणुकीमध्ये ईव्हीएमवर मतदान झालं त्या मतदानाची आकडेवारी जर बघितली तेव्हा का आक्षेप घेतले नाही? मारकडवाडीमध्ये एकदाच मतदान थोडी झालं आहे, अनेक निवडणुकीत मतदान झालं आहे. मग स्थानिक स्वराज्य संस्था ईव्हीएमवर झाला आहे, त्यानंतर विधानसभेत ईव्हीएमवर मतदान झालं आहे, मशीनवर मतदान झालं आहे, त्यानंतर विधानसभेत झालं आहे, लोकसभेत झालं आहे, अनेक लोकसभेत अनेक विधानसभेत मतदान झालं आहे, तेव्हा आक्षेप घेतला नाही. पण जाणून बुजून जाणीवपूर्वक या महाराष्ट्राला पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये आपल्या या ईव्हीएमवर मशीनवर दोष देऊन पुन्हा एकदा आपलं अपयश लपवण्याचं पाप पवारसाहेब करतायत. मला वाटतं जनतेला सारं समजलं आहे. किती नौटंकी केली राहुल गांधींनी केली, पवार साहेबांनी केली किंवा अजून त्यांच्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केली. महाराष्ट्र नौटंकीला कंटाळला आहे. महाराष्ट्र विकासाच्या बाजूने आहे. महाराष्ट्राला महायुतीकडनं अपेक्षा आहे आणि महायुतीचं सरकार देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये या महाराष्ट्राला प्रचंड ताकदवान आणि महाराष्ट्राचं महाराष्ट्र हा देशातला क्रमांक एकचं राज्य करण्याकरता आम्ही काम करणार आहोत.
सर, उत्तम जानकर म्हणतायत की मी राजीनामा देतो, बॅलेट पेपरवर तुम्ही अ, मतदान घ्या, त्यासाठी मी तयार आहे.
असा आहे, हा खोटारडेपणा आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा अपमान आहे. निवडणुकीमध्ये खरं तर आता लोकसभेचे एकतीस खासदार निवडून आले महाविकास आघाडीचे, मग ते महाविकास आघाडीचे एकतीसही खासदार निवडून त्यांनी राजीनामे दिले पाहिजे ना. तुम्ही खोटारडेपणा करण्याकरता त्या ठिकाणी अशा प्रकारचे उद्योग सुरू केले, मग महाविकास आघाडीचे जे जे लोक ईव्हीएमवर निवडून आले, ईव्हीएम वर जे जे लोक निवडून आले त्या सर्वांनी राजीनामे दिले पाहिजे. महाविकास आघाडीला वाटतं ना की आमची मशीन चूक आहे, त्या निवडणूक आयोगाची मशीन चूक आहे, तर त्या ठिकाणी मग राजीनामे दिले पाहिजे. सर्वांनीच राजीनामे द्या ना.
खरं तर हा काही निवडणूक आयोगाने अत्यंत संविधानिक पद्धतीने स्वीकारलेला हा ईव्हीएमचा निर्णय आहे आणि त्यावर अनेक निवडणुका झाल्या, कितीतरी निवडणुका आम्ही हरलो आहे. मोदींच्या निवडणुकीत तर आम्ही महाराष्ट्रामध्ये आम्हाला मोठे अपयश आलं आहे. आम्ही तेव्हा ईव्हीएमवर दोष दिला नाही, आम्ही तेव्हा आमचा चुका दुरुस्त केल्या, आमच्या निवडणूक जे काही पराभव झाला त्यातनं आम्ही काही शिकलो आणि त्यातनं आम्ही पुढे गेलो. पवार साहेबांनी या पराभवातून शिकलं पाहिजे आणि पुढे गेलं पाहिजे. खोटेपणा किती कराल तुम्ही आणि या वयात किती खोटेपणा कराल असं मला वाटतं.
सर, मराठी भाषिकांचा महामेळावा होणार आहे बेळगावात आणि त्या बेळगावातल्या मेळाव्यात
देखिए, Sharad Pawar साहब इन्होंने हार स्वीकार कर लेनी चाहिए. उनका बहुत बड़ा नुकसान ये चुनाव में हुआ. उन्होंने जिस प्रकार से झूठी बातें कही लोकसभा चुनाव में, वो झूठी बातें जनता ने नकार दी और मारकड़वाड़ी में जो पवार साहब गए हैं उनको ये उम्र में इस प्रकार से झूठी बात कहना उनके उम्र के हिसाब से अच्छा नहीं है. महाराष्ट्र उनका सम्मान करता है और जो बातें वो कहते हैं, अनेक चुनाव मारकड़वाड़ी में हुए हैं, अनेक चुनाव महाराष्ट्र में ईवीएम पर हुए हैं और ऐसे चुनाव को उन्होंने कभी नकारा नहीं. उनके इकतीस मेंबर ऑफ पार्लियामेंट चुन के आए तब उन्होंने कुछ बोला नहीं. अब रेसिग्नेशन की बात कर रहे हैं, कर लीजिए ना, सारे सारे मेंबर ऑफ पार्लियामेंट महाविकास आघाड़ी के सारे उनके विधायक कर ले. देखिए, संविधान से चुनाव आयोग ने जिस प्रकार से ईवीएम का उपयोग शुरू किया है, इस देश में संवैधानिक पद्धति से, पारदर्शक पद्धति से चुनाव चालू हुए हैं और इस प्रकार से करना तो ये सारा खेल जो खेला जा रहा है, ये आने वाले जो लोकल पंचायत के चुनाव है, कारपोरेशन के, महानगर पालिका के और पंचायत के, उस चुनाव का अपनी साख बचाने के लिए पवार साहब दौड़ भाग कर रहे हैं. उनको मालूम है कि जिस प्रकार से नकारा गया Sharad Pawar जी को और महाविकास आघाड़ी को, आने वाले चुनाव में महाविकास आघाड़ी परास्त होने वाली है, जमानत भी नहीं बचेगी, ऐसा होने वाला है, इसलिए दौड़ भाग कर रहे हैं.
sir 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 Marathi
Latur में किसानों की जमीन पर वक्फ ने दावा किया है. important sir, Latur में एक सौ तीन किसानों की जमीन पर वक्फ बोर्ड ने दावा कर दिया, कह रहे कि हमारी जमीन है, निजामों ने हमें जो है जमीन दी थी.
देखिए, वक्फ बोर्ड ने बहुत बदमाशी की है. कई हिंदू देवता की जगह, कई ट्रस्ट की जगह है, हिंदू संस्थानों के ट्रस्ट की जगह है, कई किसानों की जगह है, जबरदस्ती अतिक्रमण करके वक्फ बोर्ड ने अपना नाम डाला है. पूरा इसका दोबारा डिजिटलाइजेशन होना चाहिए, सारा रिकॉर्ड क्लीन होना चाहिए और इसके लिए जो जो सरकार ने करना है, केंद्र सरकार, राज्य सरकार ने, भारतीय जनता पार्टी ने बार बार केंद्र को भी और राज्य को भी हमने लिखा है कि इसके लिए जो वक्फ बोर्ड ने बदमाशी की है, वहां पर हमारी सारी जमीन हड़प ली है, सारी जमीन जो जो नियम के बाहर हड़पी है, सारी जमीन किसानों को और हिंदू देव देवता के ट्रस्ट को और जिसने जिसको भी जिस समाज की जमीन ली है, चाहे मुस्लिम हो, चाहे हिंदू हो, चाहे दलित हो, वक्फ बोर्ड ने सभी प्रकार की जमीन अपने कब्जे में ली है, वो सारी छोड़नी चाहिए और उसके लिए सरकार कड़ी कार्रवाई करेगी.
इस मामले में आप जांच करेगी महाराष्ट्र सरकार एक सौ किसानों को?
बिल्कुल करना चाहिए. महाराष्ट्र सरकार और केंद्र सरकार को मैं विनती करूंगा, हमारी पार्टी से मैं विनती करूंगा, कड़ी जांच होनी चाहिए और सारी जमीन जिनकी मालकियत है उनको वापस मिलनी चाहिए.
तर महत्वाचं आहे, महाराष्ट्र महाराष्ट्र एकीकरण समितीने उद्या.
मंत्रिमंडल विस्तार कब तक होगा सर? मंत्रिमंडल विस्तार.